नमस्कार भावा बहिणींनो, स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. भावा बहिणींनो, आपला हा व्हिडिओ कृपया संपूर्ण पहा, कारण जीवन कसं राहते, कधी भेट होईल नाही होईल आपली तुमची काही सांगता येत नाही. म्हणून कृपया आता तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. लाईक नका केला तरी चालते, फक्त संपूर्ण पहा आणि मग तुमच्या मनातल्या ज्या शंका आहे त्या खाली कमेंटमध्ये नक्कीच लिहा. चला सुरुवात करूया आता. आता कसं आहे भावा बहिणींनो, प्रत्येकाला वाटत असते का जीवन सुखी राहावं, जीवनामध्ये आपण सुखी समाधानी जगावं, ऐश्वर्य ऐश्वर्याचं आरोग्य संपन्न आपलं जीवन राहावं, असं प्रत्येकाला वाटते. मला सुद्धा तसं वाटतेच ना. पण कसं आहे, नियतीच्या मनामध्ये काय चाललं आहे आपण काही जाणू शकत नाही. तसंच आता आपल्या जीवनामध्ये झालं. आता कसं आहे मित्रांनो, तसे आपण जीवनामध्ये पहिलंच लय दुःख भोगले आहे पाच सहा वर्षापासून. तिथे एकच झालं सांगतो पा, चार पाच दिवस झाले फक्त तेच निमित्त झालं. मी रानामध्ये गेलो होतो फवारणी करायसाठी. हं ते नंतर झालेली गोष्ट आहे, ते हो का परिणाम का हा परिणाम हो का. तर पहिलं सकाळी का घडलं ते सांगतो पहा. म्हणजे चार पाच दिवसापूर्वी जेव्हा मी सकाळी उठलो ना, तेव्हा माझ्या पायले एकाएकी सूज दिसली. सूज मला वाटलं असं म्हणलं किटकुरी मिटकू डसलं असं म्हणलं, असं म्हटलं कोणती एक सूज अशी तशी. पण काची सूज चार पाच दिवस झाले ते सूज जशान तशी आहे. आणि ते दाखवतो तुम्हाला, थांबा. आणि सांगतो पाय पुन्हा सूज कशी आहे. असं बोट ठेवलं ना तर दबते बघा, पाहून घ्या. हा हा पाय सुजीचा आणि हा पाय चांगला, पाहून घ्या. आता दिसते ना तुम्हाला? आता बघा हा पाय का झालं कोणी माहीत नाही. सकाळी इथं का झालं, कोणतं किटकूट दिसलं का का दिसलं मला माहीत नाही. दुःख आहे पुन्हा. जेव्हा ते सूज होती ह्या पाहिले तेव्हा हा पाय उभं राहता येण्या मला एवढं दुःख लागे. आता मी का समजलो, फवारणी गेलो होतो फवारणीले त्याच्या आदल्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी गेलो तो फवारणीले, तर थोडंसं दोन चार ठिकाणी पडल्यासारखं झालं तो. तर त्यामुळे आता मी मला वाटलं का पळपूट झालं असं, आठ बसलं असं पाहिलं असं मला वाटलं होतं. तर का आपण अजून सूजच नाही होत मी नुसतं हा हा पाय खाजवते. हे बघा नुसती सूज वाढत जाते. हा पाय चांगला होता, आता हा पाहिले आता हे थोडी थोडी याद लागली सूज. आता याला सूज जास्त आहे आता.
तेच निमित्त झालं आता फवारणीचं. आता का झालं का नाही मला काही माहीत नाही. आता नुसतं खाजवते का परेशान आहे खाजव खाजव. बाम लावली, औषध लावलं, कालच सरकारी दवाखान्यामध्ये गेलतो तर पैशाची पहिलंच कमतरता आहे, का करायचे मग आता? गेलो सरकारी दवाखान्यामध्ये, तालुक्याच्या गावी गेलतो काल, तिकडे थोडंसं जास्त चांगला उपाय भेटेल म्हणलं गेलतो. तिथं का माती भेटते उपाय चांगले, दोन चार गोळ्यानं का होणार आहे माती. हं? बसलंच नाही आता, मग हे दुखणं आता पटत नाही आता मला, का करा न का नाही करा आता. आता अशी आता भानगड राहते. आता सकाळी उठल्या खटऱ्यात दिसलं मला, काच असन सांगा तुम्ही आता, हे माझे पायाची सूज का असन, का झालं असन पहिले. आता पहिलंच मी जीवनामध्ये जेवढं ताणतणाव भोगून पैसे पहिले आर्थिक टंचन आहे, टंचाई आहे. पाच सहा वर्षापासून माझं ते लोकप्रिय चॅनल मार्गदर्शन गुरुजी नावाचं खराब झालं तेव्हापासून मी मानसिक तणावामध्ये जीवन काढत होतो. तिथे आता हे येऊन पडलं. आता शेतीचं काम आहे, शेतीचं काम करावं का आता पैसा लावा याले, मला तर काही पटून नाही राहिलं आता. तुम्हीच सांगा आता हे गोष्ट. आता मोठा काही व्हिडिओ काढण्याची आपली इच्छा नाही आणि बोलूशा वाटत नाही मला. आता सुमित्रा गेली कामधामा करायला, मी बसलो आता घरी. आता का करू आता मग सांगा तुम्ही आता. अशी आता भानगड आहे आता जीवनामध्ये आता. चला भावांनो, येतच आता व्हिडिओ थांबवतो. मोठा व्हिडिओ काढण्याची काही आपली काही इच्छा नाही. भलतंच खाजवत आहे आपल्याला, भलतंच खाजवत आहे. का करा, नुसतं खाजवते आणि सूज येते, बसतच नाही अजिबात. आणि कोणते महागडे उपचार करायला जावं तर कुठला पैसा आणायचा मग आता जीवनामध्ये, सांगा तुम्ही आता. नमस्कार जी, धन्यवाद. जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद.